नमस्कार मंडळी, सगळ्यांना Shree Swami Samarth. तर आज आपल्या देव्हाऱ्यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी नवीन मी आणलेली आहे पंढरपूरवरून, तिची प्राणप्रतिष्ठा करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला आपल्या नव्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला अभिषेक करण्यासाठी मी आता साहित्य घेतलेले आहे. पंचामृत घेतले आहे, गंगाजल आहे, अत्तर आहे, नवीन माळा आणलेल्या आहेत, अबीर आहे, अष्टगंध आहे, फुलं आहेत, तुळशीची पाने आहेत, चंदनाची माळ आहे, गोमूत्र आहे आणि साधं पाणी आहे. तसेच एक वस्त्र आहे ज्याने आपण मूर्तीला पुसू शकतो. आणि आता देव्हाऱ्याची पूजा करून नंतर मी प्राणप्रतिष्ठा करायला घेत आहे. पाट घेऊन त्यावर मी हिरवे वस्त्र अंथरले आहे, त्यावर दीपप्रज्वलन केले आहे, एक ताट घेतलं आहे अभिषेक करायला. आणि आपल्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ही पहा किती सुंदर आहे. पंढरपूरवरून साक्षात आपले Vitthal Rukmini आलेले आहेत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, किती छान. तर ताटामध्ये आता थोडेसे तांदूळ मी आता ठेवते आहे, त्यावर हळद कुंकू वाहून घेते आणि त्यावर आता आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला ठेवत आहोत. पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त म्हणत म्हणत मी आता अभिषेक करायला घेत आहे. आणि आता गंगाजलाने सर्वप्रथम मी अभिषेक करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता पंचामृताने अभिषेक करत आहे आणि पंचामृताने अभिषेक करता करता श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त देखील म्हणून घेणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला, चराचरया निर्मुनितेने जीवही बनवियले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्व थोर नटले. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि आता या वस्त्राने पुसून घेते आहे. स्वच्छ अशी मूर्ती पुसून घेतली आहे आणि आता अत्तर लावते आहे.
मी शक्यतो बोटानेच अत्तर लावते, म्हणजे मूर्तीला सगळीकडे व्यवस्थित असं लावता येतं. त्यानंतर आता अष्टगंध लावते आहे. रुक्मिणी मातेला हळद कुंकू लावते आहे. हळद कुंकू अर्पण केल्यानंतर अक्षता अर्पण करते आहे. तर माळा घालते आहे, ज्या विठ्ठल रुक्मिणीच्या आपल्या नव्या मूर्तीसाठी मी आणल्या आहेत आणि यासुद्धा पंढरपूरवरूनच आणलेल्या आहेत. फुलं अर्पण करते. आणि तुळशीची माळ आता मी विठ्ठलाला घालते आहे. धूप दीप दाखवून आता पूजा करते आहे. आपल्या पूजेमध्ये काही चुकलं असल्यास क्षमा मागायची. पूजा झाल्यानंतर आता मी थोडंसं गोमूत्र शिंपडते आहे, जेणेकरून काही आपल्या पूजेमध्ये चूक भूल झाली असेल तर ईश्वराकडून क्षमा होते. आणि विठ्ठलाच्या चरणांवर अबीर अर्पण करते. देवाऱ्यामध्ये त्रिशूल आणि डमरूची सुद्धा स्थापना केली, तर ते देखील तुम्हाला दाखवते. हे पहा, Vitthal Rukmini आणि पाठीमागे बाळकृष्णाचं रूप किती लोभस असं दिसत आहे हे रूप. माझ्याकडे हे भक्तिसागर ग्रंथ आहे. आतमध्ये स्वामींची प्रतिमा देखील आहे आणि यातच आरत्या देखील आहेत. तर विठ्ठलाची आरती मी आता करून घेते आहे. आरती श्री विठ्ठलाची आणि ही एक आरती, अशा दोन आरत्या मी आता करून घेते आहे. आणि या आरत्या करायच्या आधी मी गणपती बाप्पाची आरती करून घेते आहे. येई ओ विठ्ठले माझे माऊली, येई ओ विठ्ठले माझे माऊली, निढळावरी कर निढळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. नैवेद्य दाखवला आता आणि आरती करून घेतली. देवाऱ्यामध्ये आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला स्थानापन्न केलं आणि आता देवाऱ्याचं रूप तुम्ही पाहू शकता, किती सुंदर असं दिसत आहे.
आपल्या राधाकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा या ज्या सुंदर अशा माळा दिसत आहेत मूर्त्यांच्या, त्यासुद्धा पंढरपूरवरून आलेल्या आहेत. पंढरपूर फक्त एक तीर्थक्षेत्र नाही, तर भक्ती, श्रद्धा आणि प्रेमाचं जिवंत रूप. याच पंढरपूरवरून आज आपल्या घरी आलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पावन मूर्ती आणि त्या मूर्तीची केलेली प्राणप्रतिष्ठा हा क्षण शब्दात मांडणं खूप कठीण आहे, कारण हा क्षण डोळ्यांनी पाहण्यापेक्षा मनाने अनुभवायचा असतो. पंढरपुरातून मूर्ती आणताना मनात एकच भावना असते, पांडुरंग आता आपल्या घरी येणार. त्या प्रवासातही कुठे घाई नसते, फक्त भक्ती असते आणि अंतःकरणात एक शांत असा उत्साह असतो. आणि तो पवित्र क्षण आलाच शेवटी, जेव्हा घरात देव्हाऱ्यासमोर प्राणप्रतिष्ठेची तयारी सुरू झाली. फुलांचा सुगंध, धूपदीपाचा दरवळ, मंत्रोच्चारांचा नाद आणि अंतःकरणातील ओल. असं वाटत होतं की देव फक्त मूर्तीमध्ये नाही, तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात स्थिरावत आहे. जसं जसं मंत्र सुरू झाले तसतसं वातावरण बदलत गेलं. हवेतील कंपन जाणवत होतं. मन आपोआप शांत झालं. डोळे मिटले आणि ओठांवर नकळत नाव आलं, श्री Vitthal Rukmini. प्राणप्रतिष्ठेच्या क्षणी एक वेगळीच अनुभूती आली.